नमस्कार मंडळी, मित्रांनो, dharmaday ayukta यांच्यामार्फत एकशे एकोणऐंशी जागेसाठी गट ब आणि क स्थानावरती सर्वसेने रिक्त पदांच्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आले आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म टी सी एद्वारे तुम्हाला ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी संपूर्ण ए टू झेड प्रोसेस हा फॉर्म तुम्ही कशा पद्धतीने भरू शकतात हे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असं निवडणूक पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करू. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी टी सी एचद्वारे तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. हे वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. यामध्ये आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला क्लोज बटन ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून I agree ह्या बटनवरती क्लिक करा. असा इंटरफेस येणार आहे जो की रजिस्ट्रेशनचा असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कॅन्डिडेट फर्स्ट नेम, तुमचं पहिलं नाव टाका, मिडल नेम टाका आणि या ठिकाणी लास्ट नेम टाकायचं आहे. त्याचबरोबर पुढच्या ठिकाणी एस एस सीप्रमाणे तुमचं नाव असायला हवं. त्याचबरोबर you have ever the name, तुमच्या नावामध्ये बदल झाला आहे का तर येस सिलेक्ट करा. नावामध्ये काही नवीन बदल झाला असेल तो टाका, नसेल तर तुम्हाला नो सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर लक्षात घ्या, या ठिकाणी जन्मतारीख एस एस सीप्रमाणे जी काही बर्थ डेट येते त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. ओके, अशा पद्धतीने तुम्ही कोणतीही जी जन्मतारीख आहे त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्याचबरोबर पुढचा तो जेंडर मेल फिमेल जे काय असेल ते सिलेक्ट करा. फादर्स नेम टाकायचे आहेत, मदर्स नेम टाकायचे आहे. त्याचबरोबर एक मोबाईल नंबर टाका, तोच कन्फर्म मोबाईल नंबरसुद्धा टाकायचा आहे. एक अल्टरनेट न मोबाईल नंबरसुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर मेल I D द्या आणि कन्फर्म मो मेल I डीसुद्धा तोच द्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी मुक्त विद्यापीठमधून डिग्री पूर्ण आहात का येस सिलेक्ट करा. दहावीचा जो सीट नंबर आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर ते वर्ष कोणतं होतं ते सिलेक्ट करा. तीन एक्झाम सेंटर टाकायचे आहे मित्रांनो. पहिले एक्झाम सेंटर जे हवं ते टाका, सेकंडलासुद्धा जे हवं आहे ते टाका आणि थर्डलासुद्धा जे हवं आहे ते टाका. खाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला नोट बटन ह्या क्लिक करून जनरेट ओ टी पी या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट बटन ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो मोबाईल नंबरवरती ओ टी पी एक आलेला आहे, यामध्ये मित्रांनो लक्षात घ्या, एक मोबाईल किंवा मेल I डीवरती ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पीसुद्धा टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला व्हॅलिड ओ टी पी ह्या ऑप्शनला क्लिक करून ओ टी पी सक्सेसफुल झालेले आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला क्लोज ह्या ऑप्शनवर क्लिक करा आणि खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी I agree ह्या ऑप्शनवर क्लिक करून खालचा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर तुम्हाला प्रिव्ह्यू बटन ह्या ऑप्शनवर क्लिक करा आणि जी संपूर्ण माहिती भरली आहे तुम्ही या ठिकाणी माहिती चेक करा. मित्रांनो लक्षात घ्या, आत्ताच या ठिकाणी तुम्हाला माहिती सगळी चेक करा, म्हणजे करेक्शन वगैरे काय असल्यास सगळं चेक करून ह्या सगळ्या टिकमार्क करायचे आहे. ओके, अशा पद्धतीने सगळ्या टिकमार्क झालेल्या आहेत. खाली आल्यानंतर मग तुम्हाला ठिकाणी सबमिट बटन ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून ओके करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला रजिस्ट्रेशन झालेलं आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रजिस्ट्रेशन I D वगैरे सगळं आपलं जे काय आहे ते आलेलं आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला ही बेसिक Information झाली. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला अप्लाय फॉर पोस्ट ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करा. यामध्ये युअर पोस्टमध्ये या ठिकाणी क्लिक here to apply ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पोस्ट डिटेलमध्ये या ठिकाणी टिक मार्क करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी खाली आल्यानंतर तुम्हाला अप्लाय फॉर पोस्ट कोण तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज करू इच्छिता, म्हणजे ग्रुप बीच्या तीन पोस्ट किंवा ग्रुप सीच्या दोन पोस्ट कुठल्याही पोस्टला तुम्ही एलिजिबल असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता. जर लक्षात घ्या, एकापेक्षा जर जास्त पदासाठी अर्ज करू इच्छिता तर पहिल्यांदा हवा तो फॉर्म भरा, नंतर ना ह्याच लॉग इनवरून दुसरा तुम्ही फॉर्म भरा. दोन फॉर्म भरले तर तुम्हाला दोनची फी लागू होणार आहे, एक फॉर्म भरला तर एकची फी लागू होणार आहे. यासाठी मित्रांनो आपण या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला इन्स्पेक्टर म्हणजे निरीक्षक ह्या पदासाठी फक्त डिग्री पास आहे हा फॉर्म असणार आहे, त्यामुळे हा फॉर्म आपण भरत आहोत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला इन्स्पेक्टर किंवा जी पोस्ट हवी ती या ठिकाणी सिलेक्ट करायची. यामध्ये मित्रांनो पोस्ट कोड वगैरे सगळं आलेलं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला मॅरिटल स्टेटस, मॅरिड अनमॅरिड काय असल्यास ते या ठिकाणी सिलेक्ट करा. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी पुढचा तो domicile, domicile state nationality Indian select करा. तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्राचं डोमासाईल आहे का तर हे सिलेक्ट करा. त्याचबरोबर डोमासाईल कोणी दिलं म्हणजे स्कूलनं किंवा हे कशाने कोणी दिलं, प्राधिकरण कोण आहे तो, त्याची तारीख आणि अनुक्रमांक नंबर टाकायचा. पुढचा आहे तो या ठिकाणी कॅटेगरी, कॅटेगरी कोणती, S C S T V J N T N T B N T C N T D S B C O B C E W S open किंवा एस सी बी सी जी काय असल्यास ते सिलेक्ट करा. उदाहरणार्थ एस सी असेल तर एस सी सिलेक्ट करा. कास्ट सर्टिफिकेट कोणी दिलं, तारीख आणि नाव टाकायचं. त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटी असेल तर तारीख टाकू शकता. त्याचबरोबर पुढचा तो या ठिकाणी एस बी सी किंवा कोणतेही कास्ट सिलेक्ट करा. उदाहरणार्थ S B C S C B C असेल तर एस सी बी सीचे डिटेल्स टाका. काही कॅटेगरीसाठी मित्र तुम्हाला नॉन क्रिमिनल लागणार आहेत, त्याच्या डिटेल्स तुम्हाला भरायचे आहेत. नॉन क्रिमिनल कोणी दिलं, तारीख आणि त्याचा अनुक्रमणिका नंबर टाकायचा. पुढचा तो डिसेबिलिटी मार्क, अंगावरती मोल वगैरे काय आहे का ते सिलेक्ट करा, टाकायचं. नसेल नो मार्क टाका. पुढचा तो तुम्ही पॅन कार्ड असेल तर हे सिलेक्ट करा. पॅन कार्ड नाव नंबर लिहायचा आहे, त्याच्यावर नाव टाका. त्याचबरोबर तुमचं ड्रायव्हिंग लायसन आहे का असं हे सिलेक्ट करा, त्याचा तुम्हाला तपशील लिहायचा आहे. नसल्यास तुम्हाला नो करा. त्याचबरोबर पुढचा आहे तो voter I D, voter I D आहे का तर हे सिलेक्ट करा, त्याचा तुम्हाला तपशील लिहायचा आहे. नसेल तर तुम्ही नो करू शकता. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी पासपोर्ट आहे का तर हे सिलेक्ट करा, पासपोर्टचे डिटेल्स तुम्हाला भरायचे, नसेल तर तुम्हाला नो करायचं. पुढचा आहे तो या ठिकाणी बँक पासबुक, बँक पासबुक असेल तर हे सिलेक्ट करा, नसेल तर तुम्हाला नो सिलेक्ट करायचे. संपूर्ण माहिती भरा. हे जे डॉक्युमेंट्स असतात ते एकपैकी एक डॉक्युमेंट्स तुम्हाला एक्झामला घेऊन जायचं आहे. योग्य माहिती भरा. संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला टिकमार्क करून सेव्ह नेक्स्ट करायचं आहे. ओके, आपण सगळी माहिती भरलेली आहे. त्यानंतर डाटा सेव्ह सक्सेसफुली करायचं आहे. यामध्ये ओके बटन ह्या ऑप्शनवर क्लिक करा. आणि आता आहे तो म्हणे ॲडिशनल डिटेल. ॲडिशनल डिटेलमध्ये तुम्ही ज्या पदासाठी कॅटेगरीमधून आरक्षण घेऊन असा आहे तो यामध्ये मित्र तुम्हाला तुम्हाला या ठिकाणी कोणत्या परीक्षेसाठी प्रतिबंध केला आहे का, तुमच्यावर केस वगैरे काही असलं तर हे सिलेक्ट करा, त्याचं कारण द्या, नसेल तर तुम्हाला नो करायचं आहे. पुढचा येतो या ठिकाणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पालक आहात का तर हे सिलेक्ट करा, त्याचा तपशील लिहा, सर्टिफिकेट कोणी दिलं, तारीख आणि त्याचा अनुक्रमणिका नंबर, नसेल तर तुम्हाला नो करायचा आहे. प्रकल्पग्रस्तमधून तुम्ही अर्ज करू इच्छिता तर हे सिलेक्ट करा, प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट देणाऱ्याचं नाव, तारीख आणि नंबर टाकायचा आहे, नसल्यास तुम्हाला नो करायचा आहे. पुढचा येतो भूकंपग्रस्त, यामधून जर तुम्ही अर्ज करू इच्छिता तर हे सिलेक्ट करा, त्याचा तपशीलमध्ये तुम कोणी सर्टिफिकेट दिलं, नाव आणि तारीखसुद्धा टाकायचे, नसल्यास तुम्हाला नो करा. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी डिप्लोमा होल्डर अंशकालीन पदवीधर आहात का तर हे सिलेक्ट करा, यामध्ये मित्र तुम्हाला प्रमाणपत्र कोणी दिलं, तारीख आणि सिरियल नंबर टाकायचा. नसेल तर तुम्ही नो करू शकता. त्याचबरोबर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन म्हणजे ग्रुप डीच्या ज्या ग्रुप कच्या ज्या गट कच्या पोस्टसाठी ग्रुप एक्स सर्व्हिसमॅन आहे, त्यामुळे एक्स सर्व्हिसमॅनमधून अर्ज करू इच्छिता तर येस सिलेक्ट करा. त्याचबरोबर तुम्ही माजी दिव्यांग सैनिक आहात का तर असेल तर येस सिलेक्ट करा, नसेल तर तुम्ही नो सिलेक्ट करू शकता. जर तुम्ही या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅनमधून अर्ज करू इच्छिता तर तुम्हाला या ठिकाणी जॉईनिंग डेट, रिलीज डेट सगळं आलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या माहितीनुसार माहिती भरायची. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅनमधून जर अर्ज करू इच्छित नसल्यास नो करा. त्याचबरोबर तुम्ही स्पोर्ट्स कोटा स्पोर्ट्समधून जर अर्ज भरून इच्छिता तर येस सिलेक्ट करा. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी स्पोर्ट्सचा व्हेरिएशन आहे का तर येस सिलेक्ट करा. त्याचबरोबर स्पोर्ट्सचा इव्हेंट कोणता तो ते सिलेक्ट करा. प्रकार कोणता आहे, क्रीडा, ज्युनियर वगैरे जी काही चॅम्पियनशिप कुठली आहे ते सिलेक्ट करा. त्याचबरोबर टुर्नामेंटचं नाव, अवॉर्ड कोणता, त्याचबरोबर प्रमाणपत्र कोणी दिलं त्याचं तारीख आणि सिरियल नंबर टाकायचं. जर स्पोर्ट्स कोटामधून तुम्ही फॉर्म भरणार नसला तर नो करा. पुढचा तो हँडिकॅप, हँडिकॅपसाठी काही जागा आहेत त्यामध्ये येस सिलेक्ट करा. हँडिकॅपचा प्रकार किती टक्के येतो ते सिलेक्ट करा. दिव्यांगाचा प्रकार कोणत्या म्हणजे जे पाच घटक आहेत त्यापैकी कोणत्या घटकासाठी कोणता प्रकार येतो तो या ठिकाणी आलेला आहे असेल तर सिलेक्ट करा. त्याचबरोबर व्हीलचेअरचा आधार हवा तर हे सिलेक्ट करा, नसेल तर नो सिलेक्ट करा. आणि हँडिकॅपमधून जर तुम्ही अर्ज करून नसल्यास तर तुम्हाला नो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी फ्रीडम फायटर असेल तर हे सिलेक्ट करा, त्याचा तपशील तुम्हाला लिहायचा आहे, नसेल तर तुम्हाला नो करा. त्याचबरोबर तुम्ही अनाथमधून जर फॉर्म भरणार असाल तर हे सिलेक्ट करा, अनाथाचा तसा तपशील लिहायचा आहे, नसल्यास नो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही अदर डिटेल्समध्ये तुमच्यावरती गुन्हा वगैरे काही असेल तर येस किंवा नो करून तशी तुम्हाला माहिती भरायची आहे. मित्रांनो लक्षात घ्या, यामध्ये फॉर्म भरत असताना आत्ताच माहिती सगळी भरत जावा. यामध्ये संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह नेक्स्ट करायचा आहे आणि तुमचा फॉर्म आणि second step data save successfully झालेले. यामध्ये ओके बटन या ऑप्शन क्लिक करा. आता येतो कम्युनिकेशन डिटेल्स. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ॲड्रेसमध्ये पहिल्या लाईनला जो ॲड्रेस तो टाका, सेकंड लाईनला ॲड्रेस आहे तो टाका, कंट्री इंडिया सिलेक्ट करा. त्याचबरोबर स्टेट कोणता आहे तो या ठिकाणी महाराष्ट्र सिलेक्ट करा, जिल्हा कोणता आहे तो सिलेक्ट करा, पिनकोड तुमच्या गावचा आहे तो टाका. जर करस्पॉन्डंट परमनंट ॲड्रेस जर वेगवेगळा असेल तर एक वेगवेगळा लिहा आणि एकसारखा असेल तर येस करून तुम्ही या ठिकाणी सेव्ह नेक्स्ट करायचं आहे. ओके, अशा स्वरूपात डाटा सेव्ह सक्सेसफुल मेसेज आलेला आहे. त्यामध्ये ओके बटन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. यामध्ये आता पुढचा आहे तो या ठिकाणी एज्युकेशन. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करू इच्छिता त्यानुसारच तुम्हाला एज्युकेशन आहे. त्यामध्ये निरीक्षक ही पोस्ट आहे, प्लेन डिग्रीवरती तुम्ही चालू शकता, त्यामध्ये एज्युकेशन तुम्हाला भरायचं आहे. त्यामध्ये पण तुम्हाला मराठी भाषेचं नॉलेज आहे का तर हे सिलेक्ट करा. त्याचबरोबर तुमची दहावीची माहिती भरायची आहे, यामध्ये दहावीचं बोर्ड कोणतं ते सिलेक्ट करा. स्कूल नेम, टक्केवारीचा पर्सेंटेज, सी जी पी काय असेल ते सिलेक्ट करा. एकूण गुण, प्राप्त गुण, टक्केवारी आलेली. त्यानुसारच तुम्हाला बारावीच्या डिटेल्समध्ये मंडळाचे बोर्डाचे नाव लिहा. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी संस्थेचं नाव म्हणजे कॉलेजचं नाव, पर्सेंटेज सी जी पी काय असतं ते सिलेक्ट करा. Obtain marks, maximum marks, percentage आलेले. त्यानुसार तुम्ही बारावीला कोणत्या वर्षी पास झाला ते सिलेक्ट करा.
सेम डिप्लोमाचं सुद्धा तोच फॉर्मॅटमध्ये संपूर्ण माहिती भरायची आहे आणि डिग्रीची माहिती कंपल्सरी आहे, त्यामुळे डिग्री कोणती झाली ते institute name, qualified degree name टाकायचे आहेत. इन्स्टिट्यूट नेम, कोणत्या संस्थेतून तुम्ही डिग्री, एक्झाम इव्हेंट कधी होता फायनलचा तो, त्याचबरोबर पर्सेंटेज टक्केवारी सी जी पी काय असेल ते सेट करा, ऑब्टेन मार्क्स आणि एकूण मार्क्स आलेले. त्याचबरोबर पी जीची सुद्धा तेच प्रमाण तुम्हाला माहिती भरायची आहे. लक्षात घ्या, तुम्हाला योग्य क्वालिफिकेशननुसार तुम्हाला माहिती भरायची आहे. एक्सपिरियन्स असला तर एक्सपिरियन्स, कंपनी नेम, पदाचे नाव, कधीपासून कधीपर्यंत तुम्ही सेवा केली ते करू शकता. काही पदासाठी एक्सपिरियन्स आहे त्यांनी एक्सपिरियन्स द्यायचा आहे. त्याचबरोबर संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह नेक्स्ट करायचं आहे. तर मित्रांनो, एज्युकेशन टाकल्यानंतर तुम्हाला डाटा सेव्ह सक्सेसफुल झाले. यामध्ये मित्रांनो ओके बटन या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये मित्रांनो शेवटची पोस्ट आहे डॉक्युमेंट अँड पेमेंट. मित्रांनो यामध्ये डॉक्युमेंट्स तुम्हाला काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. यामध्ये पहिला तो स्कॅन कॉपी, यामध्ये क्लिक here to upload या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये मित्रांनो लाईव्ह फोटो कॅप्चर करायचा आहे आणि एक अपलोड फोटो करायचा. यामध्ये व्हाईट बॅकग्राऊंड फोटो आणि प्लेन फोटो अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर फोटो तो आपले स्कॅन सिग्नेचर, सिग्नेचरची साईज दिलेली आहे. यामध्ये ऐंशी ते दोनशे के बीच्या सही अपलोड करायचे, सही आणि फोटो अपलोड करा. त्यानंतर दहावीचं मार्कशीट, बारावी, डिग्री, डोमासाईल अपलोड करायचं आणि पॅन कार्ड किंवा जी काही तुम्ही डॉक्युमेंट दिला असेल अपलोड करायचे. लक्षात घ्या, कास्ट असेल तर कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल असेल नॉन क्रिमिनल, त्याचबरोबर तुम्ही प्रकल्पग्रस्त, भूकंप किंवा स्पोर्ट्स कोटा ज्या कॅटेगरीमधून आरक्षण घेऊ इच्छिता त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्याचबरोबर सगळी डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हे त्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे सगळे टिकमार्क तुम्हाला या ठिकाणी करायचे आहे. नंतर सगळे टिकमार्क केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म प्रिव्ह्यू या ऑप्शन तुम्हाला क्लिक करा आणि फॉर्म प्रिव्ह्यू आत्ताच तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. लक्षात घ्या, फॉर्म प्रिव्ह्यू करत असताना तुम्हाला रजिस्ट्रेशन नंतरची सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी अशा स्वरूपात येणार आहे, जी की तुम्ही माहिती या ठिकाणी चेक करा आणि आत्ताच काय असेल तो बदल करा. या ठिकाणी तुम्ही सगळी फोटो सगळं डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जो फॉर्म आहे त्या ठिकाणी सबमिट बटन या ऑप्शनला क्लिक करून डायरेक्ट फॉर्म हा सबमिट होणार आहे. सबमिट हे झाल्यानंतर तुम्हाला फॉर्म या ठिकाणी जी फी आहे त्या ठिकाणी fee credit card, debit card, net banking किंवा यू पी आयद्वारे तुम्ही फी भरू शकता. यासाठी फी असणार आहे ओपनची एक हजार आणि कास्टसाठी नऊशे रुपये फी असणार आहेत आणि हँडिकॅप आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी कोणतीही फी नसणार आहे. फी भरल्यानंतर तुम्ही या ठिकाणी चलनाची आणि फॉर्मची प्रिंटआउट काढू शकता. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी धर्मादाय आयुक्ताचा फॉर्म भरू शकता. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.